पावसाळ्याचा पहिला दिवस होता. संध्याकाळचा काळसर आभाळ, थोडीशी गार हवा आणि हिरव्यागार कॅम्पसवर सावल्यांची हलकीशी आंदोलने. कॉलेजच्या मागच्या बाजूच्या बागेत एक मुलगी एकटीच बसलेली होती, मृणाल. तिच्या मांडीवर पुस्तक होतं, पण तिची नजर वाचण्यात कमी आणि आकाशाकडे जास्त होती. स्वप्नाळू डोळे, केसांवर ओथंबलेली पावसाची ओल आणि निःशब्द चेहरा. अचानक समोरून आदित्य आला. कॅमेरा गळ्यात, पण नजर तिच्यावर. फोटोग्राफी क्लबचा स्टार. त्यानं एक क्लिक केला, नकळत तिचा कॅन्डिड फोटो. "एक्सक्यूज मी, तुम्ही माझा फोटो घेतलात का?" ती उठून रागाने त्याच्यासमोर आली. आदित्य थोडा गोंधळला. "सॉरी. क्षणाचं सौंदर्य होतं. आवडलं." पहिलं भेटणं, थोडं चुकीचं पण लक्षात राहणारं. कॉलेजच्या एका ग्रुप प्रोजेक्टमध्ये त्यांची पुन्हा भेट झाली. दोघं एकत्र बसू लागले. सुरुवातीला फॉर्मल बोलणं, मग नकळत गप्पा, मग कॉफी, मग अर्धवट हसू. आणि मग ती त्याला अबोल छायाचित्रकार म्हणू लागली आणि तो तिला गुंतलेली कविता. एका दिवशी मृणाल लायब्ररीमध्ये फेंट झाली. आदित्य तिथेच होता. तो तिला हातात उचलून घेऊन बाहेर घेऊन गेला. तिचं डोकं त्याच्या मांडीवर. ती डोळे उघडते, आदित्यच चेहरा अगदी जवळ. दोघांचं पहिलं निःशब्द कनेक्ट. "Thank you," ती फुसफुसली. आणि त्यानं फक्त तिचा हात धरला. थोडा वेळ. श्वासांच्या लयीत. दुपारी क्लास संपल्यावर मृणाल आणि आदित्य कॉलेजच्या बाहेर जायला निघाले. पण अचानक आभाळ फाटलं. पावसाच्या सरी कोसळल्या. मृणाल थोडीशी घाबरली. ती थांबली. आदित्यने तिचा हात धरला, म्हणाला, "पळूया." ते दोघं धावत धावत कॉलेजच्या मागे असलेल्या एका जुन्या गॅझेबोखाली थांबले. त्यांचे ओले केस, डोळ्यातून वाहणारे थेंब आणि एकमेकांकडे बघताना ती नजरेतली थोडीशी लाज. "मृणाल, तुझा चेहरा पावसात खूप वेगळा दिसतो. तू नेहमी असं बोलतोस का मुलींना?" ती हसून विचारते. "नाही. पण तू सावलीसारखी वाटतेस, जवळ पण हळूवार." तेवढ्यात तिने स्वतःहून त्याच्या अंगावर हात ठेवला. "थोडा वेळ इथेच राहूया ना." घरी जाताना पाऊस अजूनही सुरू होता. आदित्यने तिला बाईकवरून घरी सोडलं. पण तिचा आवाज थरथरत होता, थोडी थकलेली वाटत होती. "तुला आत घेऊ का थोडा वेळ?" ती म्हणाली. आदित्य संकोचला, पण तिनं हात ओढला. मृणालने त्याला ड्राय टॉवेल दिलं.
तू पण भिजला आहेस. नको आजारी पडूस. आदित्य एका कोप्यात उभा होता. पण तिने पुढे येऊन त्याचा गळा अलगद पुसायला सुरुवात केली. हात थरथरत होते, पण ती थांबली नाही. आणि अचानक आदित्यने तिला हळूच जवळ ओढलं. एक मूक मिठी. एक अशी मिठी जिच्यात शब्द नव्हते, फक्त धडधडणारी धडधड. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये ती खूप शांत होती. पण जेव्हा आदित्यने तिला लायब्ररीमध्ये एकटं पाहिलं, त्याने तिचा हात धरून विचारलं, कालचं सगळं ठीक ना? मृणाल नुसती हसली आणि म्हणाली, कधी कधी काही क्षण आपल्याला स्वतःपासूनही जवळ आणतात. म्हणजे म्हणजे मला परत तशी मिठी हवी. रविवार होता. मृणालच्या कॉलवर आदित्य तिच्या घरी आला. तिच्या बाबांना ती अभ्यासासाठी बोलावलंय असं सांगितलं होतं. पण दोघं सोफ्यावर एकत्र बसलेले. हातात एकाच पुस्तकाचा डुप्लिकेट कॉपी. आपण दोघं एकत्र पुस्तक वाचू, पण आवाज न करता, तिने हळूच सांगितलं. आदित्यने होकार दिला. वाचन सुरू. एकाच पानावर नजर. एकाच क्षणी एकमेकांच्या डोळ्यात नजर. तिचा डावा हात पुस्तकावर होता. त्याचा हात नकळत तिच्या बोटांवर गेला. मृणालने नजरेने परवानगी दिली. काही क्षण. आदित्यने तिचा हात पूर्ण हातात घेतला. हळूच तिचं कपाळ चुंबलं. ती गारठली. मग हलक्याने डोळे मिटून ओठ पुढे केले. आणि त्याने सौम्य, दीर्घ पहिलं चुंबन तिच्या ओठांवर उमटलं. काही क्षण स्तब्ध. पण ते फक्त शरीराचं नव्हतं, ते मनात खोलवर रुजलं. ती रात्र त्याने थांबण्याची विनंती केली. आज पाऊस खूप आहे आणि मला भीती वाटते, मृणाल. आदित्यने फक्त शांतपणे तिला मिठीत घेतलं. पांघरुणात दोघं. ती त्याच्या कुशीत. शब्द नाहीत, फक्त श्वास. आता त्याचे बोट तिच्या पाठीवरून फिरत होते. हळूवार, काळजीपूर्वक. ती त्याच्याकडे अधिक जवळ आली. गाल तिच्या गालावर. मी तुला फक्त स्पर्श करत नाही. मी तुझ्या मनालाही समजतो, त्याने कुजबुजून सांगितलं. रात्री उशिरा, जेव्हा अंधार अधिक खोल झाला, मृणालने त्याच्या शर्टच्या बटनांवर बोट फिरवायला सुरुवात केली. तिचे डोळे थोडेसे धुंद, पण स्पष्ट. माझं सगळं तुला देण्याची इच्छा होते, ती म्हणाली. तो काही क्षण गप्प राहिला. मग तिच्या ओठांवर परत चुंबन.
हळूहळू. शर्ट बाजूला. तिचा हात त्याच्या छातीकडे. त्याची बोट तिच्या कमरेवरून हळूहळू वर. प्रत्येक थर अनुभवत. ते एकमेकांच्या शरीराच्या जवळ आले, पण घाईत नाही. प्रत्येक स्पर्शात प्रेम. प्रत्येक मिठीत सन्मान. त्या रात्री त्यांनी पहिल्यांदा एकमेकांमध्ये स्वतःला हरवून दिलं. सकाळचा पहिला प्रकाश खिडकीतून घरात डोकावत होता. मृणाल अजूनही आदित्यच्या कुशीत होती, केस विस्कटलेले, ओठांवर मंदस्मित. आदित्य तिच्याकडे पाहत बसलेला. अगदी शांत. झोपली होतीस, पण मला वाटलं हा क्षण थांबवावा. का? ती डोळे उघडत विचारते. कारण हे नातं आता फक्त जवळ येण्यापुरतं नाही राहिलं. ती हसली आणि त्याच्या गालावर हलकं चुंबन घेतलं. हे नातं आता आपलं घर झालं आहे. ती नंतर चहा बनवत होती आणि आदित्य मागून तिला बिलगला. गोड दिसतेस. चहा करताना पण. ती हसून वळली. कधीच एवढी हवीशी वाटली नव्हतीस. तिच्या गळ्यात हात घालून तो तिच्या गालावर ओठ ठेवतो. ती हलकेच त्याच्या छातीत डोकं ठेवते. स्वयंपाकघरातला तो एक छोटा क्षणही त्यांच्या नात्याचा मोठा भाग बनतो. संध्याकाळी आदित्य निघायच्या तयारीत होता. मी जातो. पण मृणालची नजर हलकीशी ओलसर. हे फक्त शरीर नव्हतं मृणाल. तू मला तुझं मन, आत्मा, विश्वास दिलास. आणि तू मला पहिल्यांदाच मी वाटायला लावलंस. त्यांनी शेवटची मिठी घेतली, ती दीर्घ, खोल, शांत. काही न बोलता दोघांनी एकमेकाच्या डोळ्यात पाहिलं. आदित्य निघून गेला. पण दररोजचा एक मेसेज येतो. माझी सावलीसारखी मृणाल. मी परत येईन. मृणाल खिडकीजवळ उभी राहते, हातात चहा. आणि एक हलकीशी मिठी स्वतःलाच देते. कारण तिला माहीत असतं. कधी कधी एक स्पर्श, एक मिठी, एक चुंबन आयुष्यभर पुरतं प्रेम देऊन जातं.